नमस्कार, मी प्राध्यापक विवेक जयकुमार खरवडे, संचालक Inspire career academy Sawali तथा मुख्य मार्गदर्शक Inspire career academy Sawali. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या गणितात जे अंक आहेत, आता कुठले अंक, जसं बघा, जसं संख्या किंवा ज्याला आपण न्यूमेरल्स म्हणतो ते किती असतात? इन्फिनिटी, हे आपल्याला माहीत आहे. संख्या किंवा ज्याला आपण न्यूमरल्स म्हणतो ते इन्फिनिटी असतात, ज्याला नंबर्स म्हणतो, मोजसंख्या म्हणतो, नैसर्गिक संख्या म्हणतो, ते किती असतात? इन्फिनिटी. आणि त्याआधी जे अंक असतात ते आपले जे अंक आहेत ते एकूण किती आहेत? 10. एकूण किती? 10. आता ते कोणते? जसं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 0 हे आपले काय आहेत? अंक आहेत. आता बघा, हे अंक असेच का लिहितात? म्हणजे 1 असंच का लिहितो किंवा 7 लिहिण्याच्या आपल्या विविध पद्धती आहेत, 7 आपण असे लिहितो किंवा जसं बघा 7 लिहिण्याच्या विविध पद्धती कोणत्या? 7 असे लिहितो, कोणी 7 असे लिहितात, कोणी 7 असे लिहितात, 2 आपण असे लिहितो, कोणी 2 असे लिहितात. याच्यापैकी नेमकं स्टँडर्ड काय आहे किंवा ज्यांनी कोणी हे तयार केलं त्याच्या डोक्यामध्ये कुठल्या कन्सेप्ट आल्या किंवा कुठल्या बेसवर हे आपले अंक तयार झाले ते आपण या व्हिडिओमध्ये शिकू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, सगळ्यात आधी जे आपले अंक आहेत ते आपण अँगलच्या बेसवर लिहित आहोत. जसं 1, आपलं 1 हे आपलं जो 1 लिहितो ते या पद्धतीनं लिहिलं जातं. बघा, या 1मध्ये तुम्हाला अँगल 1 दिसेल, म्हणजे जेवढे काही अंक आहेत ते आपले अँगल बेसवर आहेत. म्हणजे 1मध्ये 1 अँगल, जसं मग ऑब्वियसली 2मध्ये किती अँगल असतील? 2. बघा, या 2मध्ये किती अँगल आहेत? 2. काळजीपूर्वक लक्ष द्या, 2मध्ये किती अँगल आहेत? 2. मग 3मध्ये अँगल किती असतील? 3. बघा मोजा, 1, 2, 3. मग याच पद्धतीनं आपले 4मध्ये 4 अँगल असायलाच पाहिजे. बघा एकदा 4 बघा, 4मध्ये किती अँगल आहेत? 4. 1, 2, 3 आणि खालचं 1, 4. त्याच पद्धतीनं 5मध्ये आपल्याला 5 अँगल यायला पाहिजे. बघा, 5मध्ये 5 अँगल आहेत, मोजू बरं आपण. 1, 2, 3, 4, 5. मग 6मध्ये किती अँगल यायला पाहिजेत? 6. या पद्धतीनं जे आपले अंक आहेत ते अंक अँगल बेसवर आधारित आहेत. बघा, 6मध्ये 6 अँगल एकदा मोजा. 1 2, 3 4, म्हणजे ह्या चौकोनामधले 4 आणि चौकोनाच्या बाहेरचे किती? 2, 6. मग बघा आपले 7 कसं, 7मध्ये मग 7 अँगल यायला पाहिजेत. बघा आता 7मधले आपण अँगल मोजू. बघा 1 2 3 4 हे झाले. आडवी रेष दिल्यामुळे किती झाले? 4. नंतर 5 6 आणि 7, 5 6 आणि 7. याच पद्धतीनं आपल्याला 8मध्ये 8 आणि 9मध्ये 9 अँगल असतील. बघा आता आपण 8 लिहू. 8मध्ये किती अँगल असतात म्हटलं मी? 8. एकदा काळजीपूर्वक बघा, 8मध्ये किती अँगल असतात? 8. बघा 1 2 3 4 5 6 7 8. आणि 9मध्ये मग किती असायला हवे? 9 अँगल. बघा आपण 9 लिहू. 9मध्ये आपल्याला अँगल किती हवे? 9. बघा 9मध्ये आपले किती अँगल आहेत? 9. टोटल 9ही अँगल आपण काउंट करायचं. बघा 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. आणि आपला एक अंक उरला तो जो आहे आपला अगदी सुरुवातीचा 0. आता या शून्यमध्ये किती अँगल असतं? 0 म्हणजे 0 अँगल. अशा पद्धतीनं हे आपले अंकांची निर्मिती झाली. बघा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि विविध स्पर्धा परीक्षेसाठी गणित अगदी साध्या व सोप्या पद्धतीनं शिकायचं असेल तर आम्हाला फॉलो करा. धन्यवाद.